कुरुंदवाड इथं दौलतशहा वली भाज्या भाजीपाला मार्केटमध्ये यंदा प्रथमच हापूस आंब्याची आवक झाली. वेंगुर्ला इथं शेतकरी रुपेश नवार या शेतकऱ्याचा आंबा एक डझन बॉक्सला अडीच हजार रुपये दर मिळतोय. कुरुंदवाड इथल्या मार्केट भाजीपाल्यांवर आंब्याच्या सीझनमध्ये कोकणासह कर्नाटकातून आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात होत असते. खात्रीशीर शेतकऱ्याच्या बागेतील आंबे लिलावासाठी येत असल्यानं व्यापारी ग्राहकांचे आंबे खरेदीसाठी गर्दी पाहायला मिळते. यंदा प्रथमच दलाल बाळासाहेब बागवान यांच्याकडे कोकणातील वेंगुर्ला नवार या शेतकऱ्याचे हापूस आंब्याची आवक झाली. सकाळी त्याचं पूजन करून बोली काढण्यात आली. एका डझनाला अडीच हजार रुपये दरावर बोली झाली आहे. आंबा खरेदीसाठी व्यापाऱ्यांनी गर्दी केली होती. यावेळी मोहम्मद गुलाब हुसेन बागवान, वाहवीद बागवान, इचलकरंजी, उमेश कर्नाळे यांनी आंबा खरेदी केली. यावेळी अल्ताफ बागवान, अर्शद बागवान, मोहम्मद बागवान, आप्पा सनदी, शहानवाज माणगावे, सलीम बागवान, पिंटू ढलाईत इत्यादींनी लिलावात सहभाग नोंदवला.